आणि
पाठीमागून उभा राहा. इकडून उभा राहा.
ग्रामसेवक पठारे.
अजून कोण? अजून कोण? नाही नाही, आठवा आठवा. मी तुमची प्रामुख्याने अशी मागणी आहे की तुमच्या विहिरी, तुमची दलित वस्तीची जी विहीर आहे त्या विहिरीतलं संबंधित शेतकरी म्हणा, त्या गावातले स्थानिक पुढारी असतील, ते त्या विहिरीतलं पाणी वापरत आहेत.
स्थानिक पुढारी. ते वापर करतात ते स्वतःच्या स्वतःच्या ह्याच्यासाठी पाणी वापरतात.
हे तुम्हाला कधी जाणवलं की ते असे चुकीचा प्रकार करतात?
हे मला 6 महिन्यापूर्वी जाणवलं की दलित विहीर असून दलित वस्तीची विहीर आहे आणि तो
नाही, 6 महिने हा काळ खूप म्हणजे भरपूर झाला. त्यानंतर तुम्ही 6 महिन्याच्या नंतर ठोस भूमिका पाऊल उचलण्याची एक भूमिका हे कसं तयार झालं?
आम्ही हे केलं ना, बोललं ना आम्ही त्यांना. आम्ही त्यांना ग्रामसभेमध्ये बोलण्याचा प्रयत्न केला, पण ग्रामसभाच घेतली जात नाही. ग्रामसभेचा ठराव मागितला, ठराव दिला नाही, ठरावामध्ये घेतलं नाही.
ठरावामध्ये घेतलं नाही म्हणजे काय घेतलं नाही?
म्हणजे आम्ही त्या जी दलित वस्तीला जी पाणी पुरवठ्याची विहीर आहे ती खुली करून द्या आम्ही अशी मागणी केली होती आम्ही, पण ते प्रोसिडिंगला विषय घेतला नाही. ग्रामसभा 26 जानेवारीची सुद्धा ग्रामसभा झालेली नाही. प्रत्यक्ष ग्रामसेवक बी हजर नव्हता आणि तिथं संबंधित जो अधिकारी होता तो प्रशासक जो नेमलेला होता तो सुद्धा तिथं हजर नव्हता.
तुम्ही असा आरोप केलेला आहे की तुम्ही संबंधित जे रहिवासी आहेत कानगुडवाडीमधले ते की सातत्याने त्या विहिरीतलं पाणी त्यांच्या प्रायव्हेट कामासाठी वापरतात. हे
त्यांच्या त्यांच्या शेतीसाठी वापरतात ती पाणी.
कोणाच्यासाठी, कोण वापरतात ते?
राम कानगुडे त्यांच्या शेतीसाठी स्वतः वापरतात ते पाणी.
म्हणजे ही तुम्ही राजकीय सूडबुद्धीने बोलताय का म्हणजे तुम्हाला तो त्रास होतोय म्हणून बोलताय?
अहो, आम्हाला पाणी नाही, जनावरांना पाणी नाही, माणसांना पाणी नाही, पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर असून जनावरांना माणसाला पाणी नाही, लाईट नाही, पाणी नाही, माणसाला काय लागतात? मूलभूत गरजा लागतात ना.
आणि ती दलित वस्तीसाठी मंजूर झालेली.
आणि दलित वस्तीसाठी मंजूर झालेली विहीर आहे ती, त्याचा उपयोग दलितांनाच नाही, त्याचा सवर्णच लोक फायदा घेत राहिले त्या वस्तीचा. आमची एकच विनंती राहील की बुवा संबंधित अधिकाऱ्यावर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार किंवा दलित वस्तीचा अपहरण निधी केल्याबद्दलचा गुन्हा दाखल करण्यात यावा व त्याचा दुरुपयोग करतो याच्यामध्ये जी पाणी ती जर गावाला जर पाणी प्यायला वापरता आले असती विहीर तरी आमचं त्याचं काय म्हणणं नव्हतं. आता आमची जरी असली दलित वस्तीतली तर गावासाठी जरी वापरण्यात आली असती तर आमचं काहीच म्हणणं नव्हतं, पण ती वैयक्तिक माणूस वैयक्तिक वापरतो आणि उन्हाळ्यामध्ये टँकर.
आणि उन्हाळ्यात आम्हाला टँकरनी पाणी
वंचित बहुजन आघाडीचे युवकचे जिल्हा अध्यक्ष सोमनाथ भैलुमे यांनी बहुजन समाज पार्टीचे राजू साळवे यांना या उपोषणाला त्यांचा पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. माध्यमाशी त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण त्यांच्या तोंडून ऐकू. अध्यक्ष, मला तुम्ही सांगा की ज्या कानगुडवाडी गावामध्ये राशींच्या लगतच लागून असलेली वाडी, त्या गावामध्ये दलित वस्तीसाठी पिण्याच्या पाण्यासाठी इथं विहीर विहीर खोदलेली आहे. त्या विहिरीतलं पाणी संबंधित शेतकरी शेतात शेत पिकवण्यासाठी उपयोग करतात त्या पाण्याचा. मला अध्यक्षांना विचारायचं, ही बाब बरोबर आहे की चुकीची आहे?
साहेब येतो म्हणजे पण सार्वजनिक वापरासाठी ग्रामपंचायतीने केलेली विहीर ही सार्वजनिक वापरासाठी असायला पाहिजे. त्याच्यावर कुणाची वैयक्तिक मालकी हक्क नसावा. त्या ठिकाणी त्या ग्रामपंचायतीने त्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करायला हवी. ती विहीर त्यांच्या शेतात जरी असेल तरी ती विहीर करायला त्यांनी त्यांचं संमतीपत्र दिलेलं असतं. त्यावेळेस त्या ठिकाणी ती गावाच्या विकासासाठी, गावाच्या वापरासाठी विहीर खोदण्यासाठी त्यांनी तिथं ती जमीन दिलेली असते. ती जमीन त्यांनी स्वतः दिल्यामुळं त्या ठिकाणी त्या सरकारचा निधी येऊन शासकीय निधीतून ती विहीर झालेली आहे. ती सार्वजनिक वापरासाठीच असायला हवी. ती जर कोणी व्यक्ती वैयक्तिक फळबागेसाठी किंवा शेतीसाठी ती पाणी वापरत असेल तर त्याच्यावर शासकीय कारवाई का होत नाही, ही मोठी गंभीर बाब आहे. प्रशासनाने याचा खुलासा करावा, संबंधित व्यक्तीवर तात्काळ गुन्हा दाखल करायला हवे. तसेच इतर मागण्या आहेत. या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं सकाळपासून आज आंदोलन चालू आहे. त्यांच्याकडे सदर शासनाचं दुर्लक्ष आहे. सकाळपासून कोणी आलेलं नाही. या आंदोलनाकडे जर दुर्लक्ष झालं तर वंचित बहुजन आघाडी यांना पाठिंबा तर देणार दिलेलाच आहे. उद्यापासून हे आंदोलन आम्ही हातात घेऊ आणि वंचित आघाडीच्या वतीनं हे आंदोलन सुरू करू, अशी मी एक इशारा देतो आणि थांबतो.
राशीन गावचे विद्यमान सरपंच भीमराव अण्णा साळवे यांनी पण या राजू साळवे यांच्या उपोषणाला उपस्थिती दर्शवलेली आहे. त्यांची प्रतिक्रिया आपण New Maharashtra Newsच्या माध्यमाशी जाणून घेऊ. अण्णा काय म्हणतात ते त्यांच्या या उपोषणाच्या या ते म्हणजे त्यांनी जे बसलेले आहेत राजू साळवे, त्यांच्या काही मागण्या आहेत की ते सरपंचच त्यांच्या लगतचे राशीन गावचे सरपंच तेच सांगतील. आणि
आज या ठिकाणी कानगुडवाडी ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य आमचे राजेंद्र साळवे यांनी उपोषण बऱ्याच दिवसापासून, ते जवळजवळ मला वाटतं एक एक वर्ष, एक 6, 9, 10 महिन्यापासून ते त्यांच्या डीपी त्यांच्या क्रांतीनगरसाठी आलेली. परंतु डीपीसाठी त्यांनी इतका पाठपुरावा करून दलित वस्तीतून ती डीपी बसवली, परंतु ती ठेकेदाराच्या तिथला ग्रामसेवक कोण असेल, तिथला सरपंच कोण असेल, ह्यांनी एक जाणीवपूर्वक ती डीपी तिथं होऊन दिली नाही काम. त्याचं टेंडर झालेलं आहे त्या कामाचं, टेंडर होऊन बी ती काम होत नाही तिथं. म्हणजे जाणीवपूर्वक जे अस्पृश्य लोक राहतात तिथं, दलित लोक राहतात, त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न ह्यातून केलेला जातोय. तरी याकडे प्रशासनाने, दलित गट विकास अधिकारी असतील, यांनी तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे किंवा जाणीवपूर्वक त्या वस्तीसाठी तुम्ही वंचित पाण्यापासून का ठेवलं जातं, त्यांना लाईटपासून वंचित ठेवलं जातं. विहिरीचं बी त्यांनी काय केलं किंवा ती विहीर एका त्रस्त लोकांच्या शेतात घेतली, तर त्याचा वापर कुठल्या एका दलित वस्तीसाठी होत नाही, असं इथल्या आंदोलकाचं म्हणणं आहे. ही एक गांभीर्यपूर्वक ही एक गोष्ट आहे गांभीर्यपूर्वक किंवा तिथं दलित वस्तीने शासनाने दलितांसाठी पैसे शासनाने दिलेले आहेत दलितांच्या उद्धारासाठी, दलितांचा विकास होण्यासाठी, परंतु तिथले जे सत्ताधारी असतील, तिथलं प्रशासन असेल तिथलं, ते अत्यंत जाणीवपूर्वक हे करते. तर तिथला ग्रामसेवक असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी अशी या ठिकाणी मी मागणी करतो. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कर्जत तालुक्याच्या वतीनं यांना या उपोषणास पाठिंबा देतो.
वंचित बहुजन आघाडीच्या तालुक्याच्या नेतृत्व करणाऱ्या साळवे मॅडम यांच्या प्रतिक्रिया आपण New Maharashtra News च्या माध्यमातून जाणून घेऊ.
ह्याला गेलतो मी,
वर्षापासून लाईट
लग्न होतं आमचं.
मी नीता गौतम साळवे, कानगुडवाडी, राशीन बोलते. गेल्या वर्षभरात आम्ही लाईटसाठी प्रकरण देऊन सुद्धा ते लवकर मंजूर करण्यात आली नाही आणि
मंजूर काम असून सुद्धा
मंजूर असून ते आम्हाला देण्यात आले नाही लवकर. आणि त्यावेळेस 8,000 रुपये फक्त भरायचे होते, 800, सॉरी, 800 रुपये भरायचे, भरून प्रत्येक मीटर मिळत होते.
800, 800 800 मीटर मिळत आता
तर त्यांनी आता 6,000 रुपये झाले तरी आम्हाला ते त्या काळात 6,500 रुपये झालेले आहे.
6,500 रुपये झाले.
आता त्याची भरपाई कोण करणार? ते 800 रुपयाचं ते शासनाने आम्हाला त्याचा निर्णय त्या लाईटीचा पण द्यायचा आहे.
शासनाने.
आणि जी दलित वस्तीसाठी विहीर मंजूर झालेली होती त्याचा वापर जे इतर लोक करतायत त्याच्यावर शासन
त्याच्यात बाहेर उभं राहिलंय. इतर लोक करतात म्हणजे कोण करतात?
सॉरी, हा राम.
जवळ ना घ्या, हलून घ्या.